आपण म्हणतो भोळा शंकर, पण आपण भोळा म्हणायचं नाही, आपली ती लायकी नाही. नाथबाबांनी म्हणावा शिवभोळा चक्रवर्ती त्यांचे पाय माझे त्यांना शोभेल, पण आपल्यासाठी आपण एकच म्हणायचं, तुम्ही विश्वनाथ दीनरंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी पाया पडिलो बराडी.
त्याचे पाय माझे चित्ते, दीनरंक मी अनाथ.
त्या विश्वनाथाचे काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि इकडं अरबी समुद्रापासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत सगळीकडे सर्व मंदिराचा जीर्णोद्धार ज्या मातेनं केला म्हणून ती राजमाता आहे. आणि आदर्श आदर्श राज्य चालवलं. दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दाशी, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा.
ओळखावा देवतेथे
त्या मातेला वंदन करतो. कथा भाग पंचीकरण आहे. पंचीकरणामध्ये अगस्त्य महाराजांनी काय केलं, प्रसंग पडला. प्रसंग पडल्याच्या नंतर आतापी वातापी इलवल या तिन्ही राक्षसांना नष्ट करण्यासाठी समुद्राचं एका आचमनामध्ये प्राशन केलं. तसं भगवंतामध्ये ते सामर्थ्य आहे.
सौमित्राचे जीवन श्रे आणोनी then धडकरी तव करीण बोहरे बाणधारे अभांसे.
कारण हा जो ध्येय आहे, ज्ञानोबाराय म्हणतात हा तो पाच मेळावा शेखी अनुसरे पंचत्वा गेला के शोधामा शिव आपुला. ज्ञानोबाराय म्हणतात ना, हा तो पाच मेळावा, पाच तत्वापासून तयार झालेलं शरीर, त्यामधलं आप नावाचं तत्व जर माझ्या लक्ष्मणाच्या शरीरातलं गेलं असेल ना, तर त्या पाण्याला सुद्धा शिक्षा लावील भगवंत.
ते लेकरच आहे. तेज तेजची सोशीन जावस तेज होय लक्ष्मण, अन्यथा महावात प्रेरणा विशेष सुषेण तेजासे.
तेज म्हणजे प्रकाश, आपल्या देहावर जी कांती आहे, कुणाचा चेहरा सतेज दिसतो तर कुणाचा निस्तेज दिसतो. माझ्या लक्ष्मणाच्या चेहरा आता पाहिल्याच्या नंतर निस्तेज वाटायला लागलाय. आणि तेज देण्याचं काम कोण करतंय तर सूर्य देवता. या सूर्याला देखील मी शोषीन, एवढं सामर्थ्य माझ्यात आहे. भगवान रागात येऊन बोलतात.
बाणे महाशून्य वर्णीन प्राचीन सकळ प्रभंजन जव लक्ष्मणाचा निज प्राण स्वय आपण आणून दे.
पुढचं पंचतत्व शरीरामध्ये असणार वायू, हा वायू शरीराच्या ठिकाणी वेगवेगळी कामं करतो. व्यान, अपान, उदान, समान अशा प्रकारचे पंचवायू आहेत. आणि याच्यामधला पंचप्राण जर माझ्या लक्ष्मणाचे निघून गेले असतील ना, तर त्या वायू देवतेला देखील मी शासन लावेल. भगवान रागात बोलू लागले.
शोभोनी चिदाकाश घोटीन सगळे आकाश सौमित्राचे हृदयाकाश सावकाश जव होय.
माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये सुद्धा आकाशाचा वेगवेगळा भाग आहे. कारण शरीरामध्ये वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या पोकळ्या आहेत. या पोकळ्या असल्याशिवाय शरीरामध्ये अंकुचन प्रचलन या गोष्टी घडू येत नाहीत. म्हणून मस्तकाच्या ठिकाणी शीर्ष पोकळी असेल, कटी पोकळी असेल, उदर पोकळी असेल, वक्ष पोकळी असेल, हे जे आकाश आहे या आकाशानं जर काम करायचं सोडलं असेल ना, तर आकाशाला, आकाश नावाच्या तत्वाला मी शिक्षा लावील.
कठाकाश मठाकाश होय भाग.
जगाचा बाप रागावला.
दमोनिया सकळ देव उडवीन त्यांची माव करती सौमित्रास सावयाव ते लाघव करीना.
ज्या भगवंताचा जर विचार केला ना, आता थोडंसं बारकाईनं सूक्ष्मत्व विचार जर केला तर भगवान दुःखी झाले. कधी दुःखी होतात, कधी रागावतात. भगवंताचा एक गुण आहे, आपण भगवंताचं वर्णन करतोय, त्याचं रूप पाहिल्याबरोबर सुद्धा सगळ्यांचं दुःख नाहीसं होतं. तो देव आता दुःखी कसं झाला असेल? तो भगवान परमात्मा आज रागात आलाय म्हणू लागले, दमोनिया सकळ देव, या देवांना देखील सर्व, या सर्वांना मी शिक्षा लावेल.
होय.
कोण लावू शकतो शिक्षा? देवांना शिक्षा लावणं सोपं काम आहे का? पण तोच शिक्षा लावू शकतो. सकळ देवाधिदेव कृपाळू आजी केशवा,
केशवा
महानंदा महानुभवा सदा शिवा सहज रूपा.
महानुभवा सदाशिवा. वा.
तो भगवान परमात्मा म्हणू लागला, आता या देवतांना मी शिक्षा लावेल.
दमोनी दिशांची पोकळी भरीन चिदानंद कल्लोळी जव सौमित्राचा कर्ण विळे आहळ बाळे निगे शब्द.
दिशा, या दिशेकडून काय येत असतं? शब्द येतात. आणि शब्द केव्हा निर्माण होतो? शब्द तेव्हाच निर्माण होत असतो दोन गोष्टीचा एकमेकावर आघात व्हावा लागतो. एक हात एका हाताने कधीच आवाज निघणार नाही, पण या हाताचं कधी आघात करावं लागतं, कधी घर्षण करावं लागतं. तंतूमधून सुद्धा शब्द केव्हा घर्षण करावं. तसं माझ्या लक्ष्मणाच्या कानामध्ये जर शब्द ऐकायला येत नसेल तर मी या दिशांना देखील काय करेल, शासन लावेल, असं जगनियंता बोलू लागला.
बाणे पाडून या सूर्यासे खंडोने उदयासासे घेन हिरोणे तेजासे नेत्रे लक्ष्मणास भरेना.
आपण जे पाहत असतो, पाहण्याची दृष्टी तेज डोळ्यामध्ये देणारा कोण आहे तर सूर्यदेव आहे. या सूर्यदेवतेनं माझ्या लक्ष्मणाच्या डोळ्यामधलं तेज पाहण्याची दृष्टी जर काढून घेतली असेल तर सूर्याला सुद्धा मी शासन लावेल, कारण हा सूर्य माझ्याशिवाय काहीच करू शकत नाही.
होय.
आहे का नाही? म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, अशी ताकद माझ्याकडे आहे आणि म्हणून त्या सूर्याला शासन लावेल भगवान म्हणतात.
म्या हलविल्या अश्विनी देवधोनी निरोध केला एक राणी त्यांचा गंधाची घरुणी सौमित्र घराणे ओवेना.
माझ्या लक्ष्मणाच्या पंच ज्ञानेंद्रियापैकी असणारं पुढचं ज्ञानेंद्रिय म्हणजे घ्राण, अर्थात नाक. या नाकाचं काम आहे सुगंध दुर्गंध घेण्याचं काम. चांगला गुलाबाचा फुल आलं तर त्याचा सुगंध घेण्याचे काम करतंय, आणि एखाद्या ठिकाणी नालीच्या जवळून जात असेल तर दुर्गंध सुद्धा ते घेतच असते.
होय.
पण सुगंध आणि दुर्गंध घेण्याचं काम करणारी देवता नाकाच्या ठिकाणी आहे, दोन्ही पाकळ्याच्या ठिकाणी, ती म्हणजे अश्विनी कुमार. या अश्विनी कुमारांनी कार्य थकवलं असेल तर त्यांना मी शिक्षा लावेल.
वरुणात गाळून घाना झेले निरस केली रसना गोडी हिरुणी आणि न जाना चेतवेना सौमित्राचे.
ही जी जीव आहे माझ्या लक्ष्मणाची जीभ, तिला रसना म्हणतो कोणी, रसनेंद्रिय म्हणतात. आणि हिचं काम आहे चवी घेणं वेगवेगळ्या. आणि ह्या चवी घेत असताना चवी ज्याची जी आवड आहे ती चव माणूस घेत असतो. पण काही काही वेळेला असं होत असतं, तोंडाची चवच निघून जाते. एखादा आजार व्हावा आणि चव निघून जाते. किती खमंग भजे करू द्या, चव येतच नाही. काही टाकू द्या, कडी सुंदर बनवू द्या, तरी चव येत नाही. पण त्या रसनेंद्रियामध्ये असणार ताकद जर काढून घेतली असेल ना, तर मी वरुणाला शासन करील. भगवान बोलू लागले.
वायुने मांडली गजगज केला सौमित्र मंदस्वर मिळवणी त्याचा करीने सुस्पर्श सौमित्र.
या ठिकाणी आपल्या संपूर्ण गंगाखेड नगरीचं वैभव रामायणाचार्य हरिभक्तीपरायण पूजनीय गुट्टे गुरुजीचं आगमन झालेलं आहे.
होय.
व्यासपीठावरून गुरुजींना वंदन. वायू देवतेनं जर माझ्या लक्ष्मणाच्या शरीरातलं काम करण्याचं ताकद काढून घेतली असेल तर या वायूला सुद्धा मी शिक्षा लावील असं कोण म्हणतात भगवान?
इंद्र मांडिले बांड निर्वीर्य केले बाबू दंड टेचोनिया त्याचे तोंड सबळ भुजदंड करीना.
काय म्हणू लागला परमात्मा, या इंद्राचं काम करण्यासाठी मी आलोय, कारण हे देव माझ्या विरोधात चालत काय? कारण फेडावया देवांची साकडी, स्वधर्म वाढवावया वाडी.
वा.
हे काम करण्यासाठी मी आलोय, पण तोच इंद्र माझ्या लक्ष्मणाच्या बाहूमधलं बळ काढून घेत असेल त्याचं तोंड फोडील.
यम संचर या दोघती क्षीण केली शक्ती त्यासी लावून या ख्याती अक्षय निश्चिते सौमित्र करेना.
यमाकडे सुद्धा काम आहे. काय काम आहे? अधोगती, अर्थात उत्सर्जनाचं काम आहे. चरणाच्या ठिकाणी गमन करण्याचं काम सुद्धा त्याच्याकडे आहे. पण त्यानं जर आपलं काम थोपवलं असेल, थांबवलं असेल, तर तो जरी यम सकळ जगाचा नियंता असला तरी माझ्याशिवाय त्याची सत्ता चालत नाही, त्याला शिक्षा लावील म्हणतात.
होय. ब्रह्म याने केला निरोध खुंटला रती स्वानंद त्याचा छेदोनिया वाद अखंडानंद
बरेना हो, कर्मेंद्रियापैकी असणारे एक उपस्थ आणि जगाची निर्मिती ज्या इंद्रियापासून आहे तिथलं रती सुख जर माझ्या लक्ष्मणाचं ब्रह्मदेवानं काढून घेतलं असेल ना, त्या ब्रह्मदेवाला सुद्धा मी शासन करील.
भरेना.
असू द्या माझं पोरगा असलं तरी काही नाही, चुकल्याच्या नंतर शासन.
केली उपेंद्र क्षणोक्ती कुंटली गमना गमन शक्ती त्यासी लावून या ख्याते उर्मिलापते उठविना.
उपेंद्र देवता अर्थात वामनजी यांनी जर माझ्या लक्ष्मणाच्या गमन गमन करण्याची शक्ती काढून घेतली असेल ना, त्याला सुद्धा मी शासन करीन असं भगवान बोलता.
बळीने द्वारपाळ केला वामन त्रिविक्रम भला खिणे सुमित्राच्या पावला चालविना मग सुखे.
चरणाच्या ठिकाणची शक्ती काढून घेतल्याच्या नंतर माणसाला चालता येत नाही हो. बरेचसे असे आजार आहे. पायातली एकदा ताकद काढून घेतली, चिकनगुनिया होऊ द्या, एक पाऊल माणसाला उचलत नाही, उचलून ठेवावं लागतं. तसं माझ्या लक्ष्मणाच्या पायातली शक्ती जर त्या उपेंद्र देवतेने काढून घेतली असेल तर त्या उपेंद्राला मी शासन करेन.
बाणभे मांडिले द्वंद्व निशेष कुंडला शब्द उडवण त्याचा शून्यवादाला शब्द काढीला.
हो, शब्द कुठून निर्माण होतात तर आकाशाच्या पोकळीमध्ये त्या ठिकाणी शब्दाची निर्मिती आहे. आणि मग नभदेवता आकाश नावाचं जे दैवत आहे, भूत आहे, त्याने जर माझ्या लक्ष्मणाचा विरोध केला असेल तर त्याचाही शून्यवाद मी.
चंद्र पिढीला क्षयरोगे तरी निश्चळ राहे उगे सौमित्राचे मनडेले वेगे मूर्छित करोणे राहिला.
हो, मनाची गती, चलनवलन करण्याची, विचार करण्याची गती जी आहे ती चंद्रदेवतेकडे आहे. पण हा चंद्रदेव दररोज प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत आकार वाढतोय, पुन्हा कमी होतोय. असं जरी त्याच्याकडे क्षयरोग लागलेला असला तरी नीट राहत नाही. मग या चंद्राला सुद्धा मी शिक्षा करेन.
ऐसे दंडीन मी त्यासे स्वयं विसरोणी निजधर्मासे सांडून संकल्प विकल्पासे उठविन सौमित्रासे निर्विकल्प.
संकल्प करणे, विकल्प करणे, चांगला विचार वाईट विचार करण्याचं काम मनाशिवाय दुसरं करू शकत नाही. पण मनाचं कार्य चंद्रानं रोखवलं असेल तर त्या चंद्राला शासन करण्याचं मी त्या ठिकाणी बोलतो असं भगवान म्हणू लागले.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उडवीन त्याचे ब्रह्मपद सौमित्रासे निर्विकल्प शुद्ध स्वरूपावबोध जव करे.
हो, ही जी बुद्धी आहे, बुद्धी काय करते? विचार करते. बुद्धीनं चांगला विचार केला तर बुद्धीचे वैभव आई तुझे एका केशवराज सकळ सर्व सिद्धीची प्राप्त सद्विचार केल्याच्या नंतर.
अन्य नाही तुझे सकळ सिद्धी.
पण या बुद्धीचं काम ब्रह्मदेवानं थांबवलं असेल ना, ब्रह्मदेवाला निश्चितच मी त्याचा विचार करणार नाही.
रुद्रे अहंकार केला क्षीण त्यासे सोमवार करीन संवर्धका संवारून धरी स्वरूपाभिमान जव सौमित्र.
अहंकार सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या कामाचा अहंकार असायला पाहिजे, याचा जरी न स्वाभिमान.
करीन आपुले जतन.
हो, अशी शक्ती करणं, एका गावात दोन दोन शक्त्या करणे हा स्वाभिमानच आहे चांगला.
गुरुजी गुरुजी एकटे करतेत.
म्हणून सदगे गुरुजी धन्यवादास पात्र आहेत.
होय, हा,
त्यांनी शासकीय काम करत असताना सुद्धा त्या ठिकाणी पारमार्थिक काम चालवलं, म्हणून त्यांच्यासाठी धन्यवाद.
त्यांना टाळ्या वाजवा, एवढं मोठं काम करतात ते.
म्हणून टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
विष्णू येवणिया त्वरित न करी सौमित्रा सावजित तरी को करीन पदच्युत सर्वगत देशधाणे.
भगवान असणं विष्णूचा अवतार असणारे प्रभू रामचंद्र एकच आहेत की, पण तरी सुद्धा बोलण्याची भाषा आहे. विष्णू देवतेनं आपलं काम थांबवलं ना, विष्णूचा सुद्धा विचार करणार नाही असं काळाचाही काळ झालेले भगवान बोलू लागले.
लक्ष्मणाचे विरह जाण पूर्ण शोभला रघुनंदन अंधका अंधक होऊन धनुष्य बाण.
सज्जिले.
विरह आहे, विरह भगवान परमात्म्या भावाचा विरह. का इतका विरह केला बाबा? सांडोनिया राजभोग कांता, सांडोनिया माता पिता, वनी सेवू गेला रघुनाथा, त्या लक्ष्मणा परता धन्य नाही.
वा.
सर्वस्वाचा त्याग माझ्यासाठी ज्या भावानं केलाय ना, त्याचा जर असा उठला नाही तर मी या सृष्टीचा विचार करणार नाही. हातात धनुष्यबाण घेतलं,
मारीन राक्षस सकळ जाळीन हे जगती तळ झाला क्रोधाग्नी कळोळ काळा काळ रघुवीरा.
लाल बुंद डोळे झाले, अंग थरथरा कापाय लागला, धनुष्यबाण घेऊन उठले प्रभू.
अगाळ मांडळा युगांत उभाडाल पडित रामोदा क्रोधाने डोळे लागे प्रळयरौद्र.
हो, भगवान परमात्मा ज्यावेळेस उभा टाकले त्यावेळेस काळ सुद्धा डोळे झाकू लागला.
ब्रह्मा म्हणे काय झाले काळ विण प्रयास मांडले जुळे समज मोठं पुन्हा गैसे सगळं ब्रह्मांड रथ
ब्रह्मदेवाला चिंता पडली, आता दुसरी सृष्टी कशी निर्माण करावी. ब्रह्मदेव सुद्धा चिंतित आहे.
होता सगळा अडचणा पळते मरगटे सैरा ते कोणी दोर दोर वानर वीण पुढे झाले.
भगवान कोपल्याबरोबर लहान सहान वानर पळू लागले, मोठे मोठे पुढे आले.
नळ नीळ जामवंतांग सुग्रीव कपिनाथ कपिजन शरणांगत रघुनाथ प्रार्थित.
नळनीळ जामवंत सुग्रीवादी सर्व समोर आले, भगवंताची विनंती केले.
पूर्णावतार रामरावा काळी करुणे प्रयोग कापतसे ब्रह्मदेव सृष्टी भाव करवेना.
देवा, अहो तुम्ही सकळ जीवाचा करीतो सांभाळ असे असणारे देव, पण आज का तुम्ही कोपलात? ब्रह्मदेवाला चिंता पडली, राग आवरला.
अकाळे प्रयोग करिता बोल लागेल व्रता तू सकळाचे पाळिता निरापराधे खाता नाही कर.
अपराधच नाही, आणि ज्यांचा अपराध नाही त्यांचा घात करून देवा तुम्हाला शोभत नाही.
एकाच्या अपराधासाठी संहारणे सकळ सृष्टीचे प्रतिपालनाची गोष्टी केवी जगजेटे बोलावे.
हो, भगवान परमात्मा कोण आहेत? प्रणत पाळ श्रीराम.
होय.
एकाचा अपराध आहे, एका रावणाच्या अपराधासाठी जर अनेकाचा संहार करत असाल, ही प्रतिपालनाची गोष्ट नाही देवा.
तो जनक सकळाचा पिता पिता महाता निरपराध निजबाळाचा संहार कैसा करीतो
बापाचं हृदय आहे आपल्या पुत्राच्या अपराध पोटात घेणं, आणि तुम्ही तर कोण आहात? तू जनक सकळ सकळांचा सगळ्याचा बाप आहात.
सकळांचा. म्हणून धरिले दोन्ही चरण नको प्रयोजो गुणी बाण तू कृपाळ रघुनंदन कृतोपशमना करे रामा.
म्हणून देवा एक आमची विनंती आहे का की आता जो बाण धनुष्याला लावण्यासाठी घेतलाय ना तो जोडू नका. जोडल्याच्या नंतर तुम्ही एक बाण या तो सोडावाच लागतो, अशी विनंती थोर थोर वानरांनी
पुरुषार्थ दिन चातक देखताचे एका एक वर्षोनिया कृपा पियूख निवविले देख दयाळू द्वे.
दिनांत दया असणारा परमात्मा एवढे भक्त ज्यावेळेस आर्ततेनं विनंती करतात त्यावेळेला चातकाप्रमाणे चातकाच्या ताण्यासाठी मेघ जसा त्या ठिकाणी वर्षाव करतो ना, तसं भगवंताने आपल्या रागाचं शमन केलं.
निज भक्ताचे वचन नुलंगी तर रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन भक्तावगणन न करे.
देव कसा आहे, भक्ताने जसं म्हणावं तसं होणारा आहे.
होय.
म्हणून भगवंताने विनंती केली.
होय भक्ती केला तैसा.
हो, तुका म्हणे धरावी ते इच्छा, पूर्वी इच्छा, भक्तांची इच्छा पुरवणारा भगवान परमात्मा आणि भक्तांच्या इच्छेनुसार आपला राग शांत केला.
रवी एका एकपणाचे दिटे एका जनार्दनीन दिली गोष्टी घाली जा श्रीरामे मिटे ब्रह्मत्वे श्रसे हेलावे.
देव आणि भक्त त्या ठिकाणी एक झाले, एक विचार झाला आणि जिथं एक विचार आहे तिथं सर्व काम सुगम होत असतात.
एका जनार्दना शरण प्रार्थोनिया रघुनंदन केले क्रोधाचे उपशमान निज जन कृपाळो.
गुरुच्या चरणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी नाथबाबा गावबा काका म्हणतात की देवाने या अध्यायात काय केलं, क्रोधांचं शमन केलेलं आहे.
स्वस्ति श्री वार्तामाणिक गंडेका घाटिका रघुनाथ गुरु अध्याय 48 वा 188 पुंडलिका प्रजा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरि ज्ञानेश्वर महाराज की संत जनाबाई संत मोतीराम महाराज की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
जय बजरंगबली की जय हो.